सामाजिक अस्थिरतेला जबाबदार लोकप्रतिनिधींना आवर घाला, काँग्रेसचे शिष्टमंडळाचे राज्यपालांना निवेदन. राज्यात कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे कोलमडली असून राजकीय आणि सामाजिक अस्थिरता निर्माण झाली आहे. महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला, जो महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचं प्रतीक आहे. परंतु या घटनेतील जबाबदार व्यक्तींवर अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. काँग्रेस नेते माननीय राहुल गांधी यांच्या विरोधात सातत्याने हिंसक वक्तव्ये केली जात आहेत, ज्यावर कोणताही अंकुश ठेवला जात नाही. सत्ताधारी पक्षांचे नेते अश्लील विधानं करत मोकाट फिरत आहेत. विदर्भ आणि मराठवाडा भागात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, मात्र अद्याप त्यांना कोणतीही मदत मिळालेली नाही. यामुळे शेतकरी आणि जनतेमध्ये असंतोष पसरला आहे. ही सर्व परिस्थिती राज्यपाल श्री सी पी राधाकृष्णन यांच्या निदर्शनास आणण्यासाठी काँग्रेसच्या शिष्टमंडळासोबत आज राजभवनात भेट घेऊन निवेदन देण्यात आले. राज्यपाल महोदयांनी या सर्व मुद्द्यावर लक्ष देण्याचे आश्वासन दिले असून वादग्रस्त वक्तव्यांबाबत गृह विभागाकडून माहिती घेत कडक कारवाई केली जाईल, असेही त्यांनी सांगितले. यावेळी काँग्रेस पक्षाचे नेते माननीय बाळासाहेब थोरात, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष माननीय नाना पटोले, विधानसभा विरोधी पक्षनेते माननीय विजय वडेट्टीवार, मुंबई काँग्रेस अध्यक्ष खासदार वर्षाताई गायकवाड, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, आमदार विक्रमसिंह दादा सावंत, खासदार चंद्रकांत हंडोरे, आमदार अस्लम शेख, आमदार अमीन पटेल, आमदार नितीन राऊत, माननीय नसीम खान व इतर मान्यवर उपस्थित होते.